नमस्कार मित्रांनो, राॅयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज दिनांक 2 फेब्रुवारी 2025 आपण उभे आहोत फुले कृपा डॉलर हरभरा प्लॉटमध्ये. तर आपण आज पाहणार आहोत शेवटची फवारणीचा रिझल्ट. 100% रिझल्ट आपल्याला भेटलेला आहे फवारणीचा. घाट्याची संख्या कशी भरलेली आहे, आपण काही घाटे तोडलेले आहेत. एकदम नंबर एक घाटा भरलेला आहे. घाटा असा फोडताना असा वाजला नाही पाहिजे, असा डच्च घाटा भरला पाहिजे. तर आपण शेवटचा फवारणीचा रिझल्ट कसा भेटला, यूट्यूब चॅनलवर सगळे सांगतात की कोणती फवारणी करायची कोणती नाही, परंतु रिझल्ट सांगत नाहीत. तर आपण काय हरभऱ्याचे घाटे तोडलेले आहेत. तर कशाप्रमाणे घाटा भरला, घाटा असा फोडताना असा वाजला नाही पाहिजे, असा डच्च घाटा भरला पाहिजे. दोन दाणे आहेत घाट्यामध्ये, काही दोन आहेत काही एक आहे. एकदम टप्पोरे दाणे झालेले आहेत. एक नंबर आपल्याला रिझल्ट भेटलेला आहे शेवटच्या फवारणीमध्ये. तर शेवटी आपण पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पाणी द्यायची गरज नाही, आपली एकदम भारीची जमीन आहे, काळी कसदार. तर अजून आपल्या प्लॉटला कमीत कमी 20-25 दिवस बाकी आहेत काढायला. घाट्याची संख्या पाहू शकता, एक नंबर घाट्याची संख्या पण लागलेली आहे. तर शेवटच्या फवारणीमध्ये आपण साधारण अळीनाशक घेतलं होतं प्रोपेक सुपर, विद्राय खतामध्ये घेतलं होतं 13-0-45. तर आपण शेवटी पाणी दिलं नव्हतं, कारण पाणी दिल्याच्या नंतर हा हरभरा एकदम झुकतो, हरभरा म्हणजे त्याला तोलत नाही वजन. तर आपला हरभरा पडला नाही पाहिजे. एक नंबर साईज झालेली आहे घाट्याची पण. तरी आपला अजून कमीत कमी 15 दिवस घेईल हरभरा. 15 दिवसाला या यूट्यूब चॅनलवर आपण काय उत्पन्न झालं आहे टाकणार आहोत. तरी त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.